सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही आहे.
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये फक्त एकच नाव मुखामध्ये घेतलं जातं.
80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आमचं नेहमीच ध्येय राहिलेलं आहे.
त्याबद्दल बघितलं, फेसबुकचं रील्स बघितला, इंस्टाग्राम बघितला, युट्यूब बघितलं, सर्वत्र मुख्यमंत्री साहेबांची वाहवा चालू आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या बाबत.
त्याच्यामुळे निवडणुका येतील किंवा जातील, परंतु महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना ही जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेनेतर्फे असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे.
आणि मग जर प्रत्येक महिलेला विचारलं, पैसे कोण देणार आहे, तर आमचा भाऊ मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे आम्हाला ते
अगदी मुंबई, ठाणे असेल, नाशिक, मावळ या सर्व प्रांतामध्ये ही संवाद यात्रा सुरू आहे.
ताई, काय सांगाल?
आमचा खऱ्या अर्थाने तळागाळातल्या गोरगरीब जनतेच्या मनामध्ये ज्यांच्याबद्दल आस्था आहे असे लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असताना शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी केलेलं काम हे खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये रुतलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे.
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा कोणाला कुठची कवडी दिली नाहीये आणि जेव्हा 1,500 रुपये या आमच्या सर्वसामान्य महिलेला मिळतात तेव्हा तुमच्या या सावत्र भावांच्या पोटात दुखायचं कारण काय? कारण त्यांना कळलेलं आहे की आपण ह्याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्याच्यामुळे खोटं नरेटिव्ह जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत एकदा पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही आहेत.
यात्रा म्हणूया, संवाद मेळावा म्हणूया, परंतु या आपल्या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या
महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये अतिशय सुरक्षित असं राज्य मानलं जातं. बाकीच्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे, अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर, एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला, त्याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे?
ज्येष्ठ नेत्या मीनाताई कांबळे, ज्यांनी गेले 40-45 वर्ष आदरणीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या
त्याच्यामुळे हे खोटं नरेटिव्ह करणं, पसरवणं बंद करा. महिला ही सुरक्षित आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम सुद्धा आहे.
बरोबरीला महिला आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये जाळं निर्माण केलं अशा आपल्या लाडक्या.